आर्थिक फसवणूक प्रकरणी दोषी संचालकांच्या शिक्षेच्या तरतुदीत वाढ करणार. प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत राज्याला तीस लाख घरांचा कोटा मंजूर आणि संरक्षण दलांच्या जागांवरील रखडलेल्या झोपडपट्टी पुनर्विकासाच्या मुद्द्यावर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये खडाजंगी ही होती आजच्या विधानसभेच्या कामकाजातील ठळक वैशिष्ट्य. सकाळी विशेष सत्रात नागपूर कृषी उत्पन्न बाजार समितीवरून सभागृहात खडाजंगी झाली. समितीत भ्रष्टाचार झाल्याचा भाजप आमदारांचा आरोप होता. समिती बरखास्त करून प्रशासक नेमण्याची मागणी सदस्यांनी यावेळी केली. पणनमंत्री जयकुमार रावल यांनी कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. MUMBI त कुर्ला इथल्या अनधिकृत हॉटेल प्रकरणी नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्याकडून अनधिकृत बांधकामांची कबुली देण्यात आली. कुर्ल्यात अनधिकृत बांधकामांना तीनशे एक्कावन्न नोटिसा बजावल्या असल्याचं मिसाळ यांनी सांगितलं. अनधिकृत बांधकामांवर होणाऱ्या कारवाई प्रक्रियेत बदल करण्याची गरज असल्याची माहिती मिसाळ यांनी यावेळी दिली. बोगस बियाणं प्रकरणी सभागृहातील जाणकार सदस्यांची समिती नेमण्यात येऊन याबाबत एक कृती आराखडा तयार करण्यात येईल, अशी ग्वाही कृषी राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी दिली. दोषी अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करण्यात येईल, असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. मोठ्या परताव्याचे आमिष दाखवून गुंतवणूकदारांची फसवणूक करणाऱ्यांविरोधातील शिक्षेची आणि दंडाची रक्कम वाढवण्यात येईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत दिली. गुन्ह्याच्या स्वरूपाला अनुसरून ही वाढ करण्यात येईल, असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. त्याचवेळी आर्थिक फसवणुकीच्या गुन्ह्यात संबंधित आरोपी कंपनींची मालमत्ता शोधणे, त्यांचे मूल्यांकन करून खटल्याचा जलद निपटारा करण्यात पोलिसांना मदत करण्यासाठी राज्य सरकार विशेष व्यवस्था निर्माण करेल. यात आर्थिक क्षेत्रातील तज्ज्ञांसह मूल्यांकनासाठी खासगी क्षेत्रातील तज्ज्ञ कंपन्यांची मदत घेऊन ही विशेष व्यवस्था तयार केली जाईल, असंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केलं. या संदर्भात अमोल खताळ यांनी मूळ प्रश्न उपस्थित केला होता, तर प्रकाश सोळंके आणि सुधीर मुनगंटीवार यांनी उपप्रश्न केले. राज्यात मेत्रय कंपनीनं केलेल्या फसवणुकीच्या प्रकरणात त्यांच्या चारशे नऊ मालमत्ता जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी तीनशे साठ मालमत्तांची आर्थिक गणती करण्यात आली आहे. त्यातून सध्या दीड ते दोन हजार कोटी रुपयांची वसुली होऊ शकते. त्यातून पुढील नऊ महिन्यात संबंधित गुंतवणूकदारांना रकमा परत देण्यात येतील, अशी माहिती गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी याआधी दिली होती. राज्यातल्या विविध भागात बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची दुरुस्ती करणारी, त्याचबरोबर हे कॅमेरे कुठे आणि कसे बसवायचे या संदर्भात एकच यंत्रणा तयार करून त्याचा कृती आराखडा लवकरच जाहीर करण्यात येईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासंदर्भातील प्रश्नाच्या उत्तरात दिली. राज्याला बेघरमुक्त करण्याच्या दिशेनं प्रयत्न सुरू असून प्रधानमंत्री आवास योजनेची राज्यातली प्रतीक्षा यादी संपली आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून राज्याला तब्बल तीस लाख घरे मंजूर करण्यात आली असून ती देशात सर्वाधिक आहेत. यातून सर्व दुर्बल घटकातील जाती जमातींना घरे उपलब्ध करून देण्यात येतील, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात दिली. गेल्या सात वर्षात राज्यात तेरा लाख घरे बांधली, मात्र यंदा विक्रमी तीस लाख घरे मंजूर करण्यात आली आहेत. त्यापैकी वीस लाख घरांची कामं सुरू करण्याची प्रक्रिया प्रगतीपथावर असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यासंदर्भातील प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं.
तर राज्यातील सर्व आदिवासींच्या विकासासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी धरती आबा ही योजना सुरू केली असून त्यात वीज पुरवठा योजनेचाही समावेश आहे. या योजनेअंतर्गत सहा हजार नऊशे एकसष्ट जोडण्या देण्याचं उद्दिष्ट असून त्यापैकी चार हजार सहाशे सत्त्याऐंशी जोडण्या देण्याचं काम पूर्ण झाल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी दिली. वरुण सरदेसाई यांनी वांद्रे पूर्वेतील संरक्षण दलाच्या जागांवरील रखडलेल्या झोपडपट्टी पुनर्विकासाबाबत लक्षवेधी मांडली होती. धारावीमध्ये ज्या प्रकारे पुनर्वसन झालं त्या धर्तीवर पुनर्वसन होईल का, असा प्रश्न वरुण सरदेसाई यांनी केला. तर आदित्य ठाकरे यांनीही आपल्या मतदारसंघातील एक पुनर्विकास प्रकल्प नौदलाचे ना हरकत प्रमाणपत्र नसल्यानं रखडल्याचं सांगितलं. यावेळी भाजप सदस्य राम कदम यांनीही या प्रश्नावर तोडगा काढण्याची मागणी केली. त्यावर हे प्रश्न केंद्राशी संबंधित आहेत, त्यामुळे संसदेच्या अधिवेशनापूर्वी जेव्हा मुख्यमंत्री केंद्राशी संबंधित प्रकल्पांची बैठक घेतील तेव्हा त्यांना सर्वकष प्रस्ताव सादर करू. त्यासाठी या बैठकीपूर्वी प्रश्नावरील तोडगा म्हणून विविध प्रस्तावांचे पर्याय तयार करण्यासाठी संबंधित सर्व आमदारांची आधी माझ्या दालनात बैठक घेऊ, असे आश्वासन मंत्री शंभूराज देसाई यांनी दिले. यावेळी विरोधी बाकांवरील सदस्यांकडून छापील आणि अधिकाऱ्यांनी लिहून दिलेलं उत्तर नको म्हणत शंभूराज देसाईंवर टिप्पणी केली. त्यामुळे संतप्त झालेले शंभूराज देसाई यांनी दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या कालावधीत कोणाचे सरकार होते, त्या अडीच वर्षात तत्कालीन मुख्यमंत्र्यांकडे कोणता पाठपुरावा केला असा प्रश्न करत त्या काळात केंद्राकडे एकदाही या प्रकल्पाचा पाठपुरावा झाला नसल्याचं सांगितलं. त्यानंतर शिवसेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सदस्य आक्रमक झाले. आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई, भास्कर जाधव आणि प्रभारी मंत्री शंभूराज देसाई यांच्यात शाब्दिक चकमक उडाली. यावेळी दोन्ही बाजूचे सदस्य चांगलेच आक्रमक झाले होते. यामुळे सभागृहाचे कामकाज दहा मिनिटांकरता तहकूब करावे लागले. राज्यातील रखडलेल्या महापालिका निवडणुका आणि इतर विषयांवर काल विरोधी पक्षांनी उपस्थित केलेली चर्चा आणि आज सत्तारूढ पक्षानं नियम दोनशे त्र्याण्णव अन्वये उपस्थित केलेली अल्पकालीन चर्चा एकत्र करण्यात आली. यात राज्यातील थेट परकीय गुंतवणूक, स्टार्टअपसाठी दिलेल्या सोयी सुविधा, शहरी भागातील विकास आराखडे, महिला सक्षमीकरण, तीर्थस्थळ विकास आदी विषय या मुद्द्यांचा समावेश असून दोन्ही बाजूंचे सदस्य यावर चर्चा करत आहेत. विधान परिषद लेखन अनुराग कांबळे, वाचन दर्शना जोगदनकर. सार्वजनिक वाहतुकीचे प्रकल्प पूर्ण झाल्यावर वाहतूक कोंडी दूर होईल, सरकारचं निवेदन. महाराष्ट्रातील दुष्काळग्रस्त भागांमध्ये जलसिंचनाची क्षमता वाढवण्यासाठी शासन गंभीर असल्याचं जलसंपदा मंत्र्यांचं निवेदन. पवित्र पोर्टल रद्द न करता त्यामध्ये आवश्यक त्या सुधारणा करण्याचं शालेय शिक्षण मंत्र्यांचं आश्वासन. ही होती आजच्या विधान परिषदेच्या कामकाजाची वैशिष्ट्य. महाराष्ट्रातील प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर राज्यातील वाहनांची गर्दी, वाहतूक कोंडी यावर मोठ्या प्रमाणात नियंत्रण येईल, असे मंत्री डॉ उदय सामंत यांनी आज विधान परिषदेत सांगितलं. सदस्य सत्यजित तांबे यांनी राज्यातील वाहतूक कोंडी, चुकीची चलने, पोलिसांची कारवाई आणि मोठ्या शहरातील प्रकल्पासंदर्भातील अर्धा तास सूचना मांडल्या होत्या. त्यास मंत्री डॉ सामंत यांनी उत्तर दिलं.
गाडी पार्किंगमध्ये असतानाही चलन मिळतात, हे गंभीर प्रकार आहेत. त्यांचीही चौकशी सुरू आहे. आजपर्यंत MAHARASHTRAत चार कोटी पंच्याण्णव लाख वाहने नोंदवण्यात आली आहेत. फक्त MUMBAIत दररोज सातशे चौऱ्याण्णव नव्या वाहनांची नोंद होते. यामुळेच MUMBAI, पुणे, नागपूर यासारख्या शहरात मेट्रो जाळ्याचा विस्तार करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, असेही त्यांनी सांगितले. MAHARASHTRAतील दुष्काळग्रस्त भागांमध्ये जलसिंचनाची क्षमता वाढवण्यासाठी शासन गंभीर असून त्यासाठी महत्त्वाची पावले उचलण्यात येत आहेत, असे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विधान परिषदेत स्पष्ट केलं. सदस्य रणजितसिंह मोहिते पाटील यांनी अर्धा तास चर्चेत वाढत्या पाण्याची मागणी पूर्ण करण्याची सूचना केली होती. त्यावेळी मंत्री श्री विखे पाटील यांनी ही माहिती दिली. विखे पाटील म्हणाले की कृष्णा मराठवाडा प्रकल्पासाठी अंदाजे एकवीस टीएमसी पाणी उपलब्ध करून देण्याचे नियोजन आहे. यासाठी एकशे पंधरा टीएमसी पाण्याच्या फेरजल नियोजनाचा निर्णय घेण्यात आला आहे. यासोबतच उजनी धरणातून तेवीस पूर्णांक सात टीएमसी पाणी धाराशिव जिल्ह्यात वळवले जाणार आहे. या भागातील काही तालुक्यांमध्ये उपसा सिंचनाद्वारे पाणी पुरवठा केला जाईल. MAHARASHTRAतील अनुसूचित जमातीच्या कुटुंबांना निवारा मिळावा या उद्देशाने सुरू करण्यात आलेल्या शबरी घरकुल योजनेचा लाभ एस टी प्रवर्गातील व्यक्तींना मिळावा यासाठी शासन कटिबद्ध आहे, अशी माहिती आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी विधान परिषदेत दिली. सदस्य अभिजित वंजारी यांनी शबरी घरकुलासंदर्भात प्रश्न विचारला होता. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी झालेल्या प्रश्नोत्तराच्या तासात सदस्य चंद्रकांत रघुवंशी यांनीही प्रश्न विचारला. मंत्री श्री उईके म्हणाले की शबरी घरकुल योजनेचा मुख्य हेतू म्हणजे इतर योजनांमध्ये बसत नसलेल्या आदिवासी कुटुंबांना घरकुलाच्या माध्यमातून मदत मिळावी. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्याला एकूण एक लाख वीस हजार इतका निधी मिळतो. यामध्ये घर मंजूर होताच पंधरा हजार, डीबीटीद्वारे घराच्या जोत्याच्या बांधकामासाठी पंचेचाळीस हजार, छताच्या टप्प्यावर चाळीस हजार व उर्वरित रक्कम घर पूर्ण झाल्यावर दिली जाते. यासोबतच मनरेगाच्या अंतर्गत मंजुरीप्रमाणे अतिरिक्त निधी मिळतो. राज्य सरकारने जुन्या पीक विमा योजनेत सुधारणा करत नवीन पीक विमा योजना लागू केली आहे. जुन्या योजनेत मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार उघडकीस आल्यामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे, अशी माहिती कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी विधान परिषदेत दिली. सदस्य रणजितसिंह मोहिते पाटील यांनी पीक विमा संदर्भात प्रश्न विचारला होता. त्यावेळी ॲडव्होकेट कोकाटे यांनी उत्तर दिलं. यावेळी सदस्य सदाभाऊ खोत यांनी उपप्रश्न विचारला. कृषी मंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी स्पष्ट केले की दोन हजार सोळापासून देशात खरीप हंगामात पीक विमा योजना राबवली जात आहे. परंतु पंजाब, अरुणाचल प्रदेश, मिझोराम, नागालँड या राज्यांनी ही योजना राबवली नाही. तर बिहार, पश्चिम बंगाल, गुजरात, झारखंड, आंध्र प्रदेश, तेलंगणा व जम्मू काश्मीर या राज्यांनी योजना बंद केली आहे. झारखंडने पुन्हा एक रुपयात योजना सुरू केली, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांना भरपाई मिळालेली नसल्याचं त्यांनी सांगितलं.
परभणी जिल्ह्याच्या पूर्णा तालुक्यातील मौजे गोर येथे मे मॉन्टो कार्लो कंपनीचे स्टोन क्रशर अवैधरित्या सुरू असल्याचे निदर्शनास आल्याने सदर स्टोन क्रशर बंद करण्यात आले होते. मॉन्टो कार्लो कंपनीने परवानगीशिवाय जास्तीचे उत्खनन केल्याच्या अनुषंगानं जिल्हाधिकारी परभणी यांनी पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अन्वये दंडात्मक नोटीस बजावली असल्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधान परिषदेत सांगितलं. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी याबाबतचा प्रश्न उपस्थित केला होता. महसूल मंत्री बावनकुळे म्हणाले की परभणी जिल्ह्यातील बेचाळीस स्टोन क्रशर यांचा ना हरकत कालावधी समाप्त झालेला असल्यानं स्टोन क्रशर बंद करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सर्व उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांना दिल्या आहेत. परंतु सदर स्टोन क्रशरला MAHARASHTRA प्रदूषण मंडळाकडून एक हजार नऊशे ब्रास प्रतिदिन या उत्पादनाकरता सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस अन्वये संमतीपत्र प्रदान केल्याच्या अनुषंगानं जिल्हाधिकारी परभणी यांनी दोन एप्रिल दोन हजार पंचवीस अन्वये एक एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंतच्या कालावधीकरता ना हरकत प्रमाणपत्र दिले असल्याची माहिती दिली. राज्यातील नद्यांच्या किनारी असलेल्या पूररेषेसंदर्भात असलेल्या ब्ल्यू लाईनबाबत महसूल आणि जलसंपदा विभागामार्फत पुन्हा सर्वेक्षण केले जाईल, असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधान परिषदेत सांगितलं. सदस्य ॲडव्होकेट अनिल परब यांनी बदलापूरजवळील उल्हास नदीपात्रात होत असलेल्या अतिक्रमणाबाबत प्रश्न उपस्थित केला होता. यावेळी झालेल्या चर्चेत सदस्य सर्वश्री प्रवीण दरेकर, सतेज पाटील, डॉक्टर मनीषा कायंदे यांनी सहभाग घेतला. राज्यात विविध सत्याहत्तर संशोधन केंद्र सुरू आहेत. फणसासाठी कोकण विभागात स्वतंत्र संशोधन केंद्र उभारणे शक्य नसल्याचे अभिप्राय वित्त व नियोजन विभागाने दिले आहेत. यामुळे डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाअंतर्गत संशोधन केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्यानुसार दापोली कृषी विद्यापीठाकडून कार्यवाही सुरू असल्याचे कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी विधान परिषदेत सांगितलं. तर स्वतंत्र संशोधन केंद्र स्थापन करण्याबाबत सदस्यांच्या तीव्र भावना विचारात घेऊन सर्व संबंधित लोकप्रतिनिधींची बैठक घेण्याचे निर्देश सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी यावेळी दिले. सदस्य सदाशिव खोत यांनी रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा येथे फणस संशोधन केंद्र स्थापन करण्यासंदर्भात प्रश्न उपस्थित केला होता. या अनुषंगानं झालेल्या चर्चेत सदस्य प्रवीण दरेकर, सतेज पाटील यांनी सहभाग घेतला. मंत्री ॲडव्होकेट कोकाटे म्हणाले की फणसाच्या मूल्यवर्धनासाठी तसेच फणस उद्योगाला चालना देण्यासाठी यासंदर्भात बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये स्वतंत्र फणस संशोधन केंद्र स्थापन करण्याऐवजी विद्यापीठामध्ये स्वतंत्र प्रयोगशाळा स्थापन करण्याचा व त्याकरता लागणाऱ्या उपकरणांसाठीचा प्रस्ताव शासनास सादर करण्याच्या सूचना डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांना देण्यात आल्या आहेत. त्यानुसार दापोली कृषी विद्यापीठाकडून याबाबत कार्यवाही सुरू असल्याची माहिती कृषीमंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी दिली.
महाज्योतीमधील संशोधक विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्याचा निर्णय शासनाने दोन हजार तेवीसमध्ये घेतला आहे. या विद्यार्थ्यांना दोन हजार एकवीस बावीस या वर्षाच्या थकबाकीची रक्कम देणे प्रलंबित आहे. यासाठी एकशे सव्वीस कोटी रुपयांची आवश्यकता असून हा निधी मिळावा यासाठी इतर मागास बहुजन कल्याण विकास विभागांमार्फत शासनाकडे पाठपुरावा करण्यात येत आहे. हा निधी प्राप्त होताच विद्यार्थ्यांना प्रलंबित शिष्यवृत्ती अदा करण्यात येईल, असे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी विधान परिषदेत सांगितलं. सदस्य सुधाकर अडबाले यांनी या संदर्भातील प्रश्न उपस्थित केला होता. तर या अनुषंगानं झालेल्या चर्चेत सदस्य सर्वश्री परिणय फुके, विक्रम काळे, अभिजित वंजारी, इद्रिस नायकवडी यांनी सहभाग घेतला. पवित्र पोर्टल रद्द केले जाणार नाही, मात्र त्यामध्ये आवश्यक त्या सुधारणा केल्या जातील. तसेच राज्यातील शिक्षक भरती प्रक्रिया सुरूच राहील, अशी माहिती शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी विधानपरिषदेत दिली. राज्यातील शिक्षक भरती प्रक्रियेसंदर्भात सदस्य जयंत आसगावकर यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना राज्यमंत्री डॉक्टर भोयर बोलत होते. यावेळी सदस्य सर्वश्री ॲडव्होकेट निरंजन डावखरे, अभिजित वंजारी, किशोर दराडे, भावना गवळी, प्रवीण दरेकर यांनी चर्चेत सहभाग घेतला.